जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2022-23मध्ये एक महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो आहे. ते म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आपली जी भरती आहे ती लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण आपण माहिती बघूया आणि यामध्ये काय काय दिलेलं आहे, तुमचं ग्राउंड नेमकं कधी सुरू होऊ शकते. तर पहा, राज्य सरकारला शपथपत्र सादर करण्यास मॅटने दिली 13 जून डेट. म्हणजे वयवाढ एक संधीसाठी 13 जूनपर्यंत न्यायालयाने वेळ दिलेला आहे. आणि पुढे बघा त्यांनी काय म्हटलेलं आहे, लोकसभेची आचारसंहिता संपली तरीही विधानसभेपूर्वी पोलीस भरती होणे कठीण म्हटलेलं आहे. म्हणजे विधानसभा केव्हा असते आपली इथं ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये, त्याच्या आधी पूर्वी पोलीस भरती होणे कठीण म्हटलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढे बघा, कोरोनात भरती न झाल्याने युवकांना हवेत 2 वर्षे वयोमर्यादेत सूट. आता बघा कुठे किती जागा आहे काय आहे त्यांनी दिलेली माहिती थोडं क्लिअर दिसत नाही यामध्ये, जे जे आपल्याला क्लिअर दिसते ते आपण तुम्हाला सांगणार आहे, कारण की थोडा फोटो हा क्लिअर नाही आहे. तूर्तास तरी मैदानी चाचणीविषयी साशंकता. पुढे बघा, आचारसंहिता शिथिल झाल्यावर म्हणजेच 20 मे नंतर राज्यात पोलीस भरतीचा मार्ग मोकळा होईल असे वाटत होते म्हटलं. इथे बघा वाटत होते, सर्वांनाच माहिती आहे की 20 तारखेपर्यंत आपली इथं लास्ट निवडणूक आहे, कारण की 5 टप्प्यात आपल्या महाराष्ट्रामध्ये होती. मात्र कोरोनाच्या काळात झालेले नुकसान भरून काढण्यासाठी युवकांना 2 वर्षांनी वयात सूट हवी आहे, त्यासाठी त्यांनी मॅटमध्ये याचिका दाखल केली आहे. यात राज्य सरकारला 13 जून रोजी शपथपत्र सादर करण्यास सांगितले आहे. ठीक आहे, 13 जून हे तारीख लक्षात ठेवा. त्यामुळे जून अखेरीस मॅटने निकाल नाही दिला तर जुलै ऑगस्ट मैदानी चाचणी होण्याची शक्यता कमीच, कारण की माहिती आहे आपल्याला का जून जुलैमध्ये महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारे पाऊस येत असतो आणि त्या दरम्यान गणपती वगैरे सुद्धा असतो, तर बंदोबस्त तिथे सुद्धा लागलेला असतो. तोपर्यंत सप्टेंबर महिन्यात विधानसभेची आचारसंहिताही लागू शकते. त्यामुळे तयारी करणाऱ्या युवकांमध्ये सध्या अस्वस्थता आहे. राज्यात पोलीस शिपाई, कारागृह पोलीस, लोहमार्ग पोलीस, SRPF driver अशा 17,471 पदांवर भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्यासाठी राज्यातील 17,76,000 बेरोजगारांनी अर्ज केले आहेत. राज्यातील सर्व जिल्ह्यात एकाच वेळी मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षा होईल. हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे की एकाच वेळी परीक्षा होणार आहे आणि आपल्याला माहिती आहे की सर्वांची जर एकाच वेळेस परीक्षा घ्यायची म्हटलं तर नियोजन हे चांगल्या पद्धतीने पाहिजे. तर बघा, संपवण्याचे नियोजन गृह विभागाचे आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, 30 ऑगस्ट पूर्वी भरती प्रक्रिया संपवण्याचे नियोजन गृह विभागाने केले आहे. गृह विभागाचे नियोजन काय होतं? 30 ऑगस्ट. ठीक आहे. पण आपली जी मॅटमध्ये केस आहे त्यामुळे इथे विलंब होऊ शकतो. ऑक्टोबर महिन्याच्या अखेरीस या निवड झालेल्यांचे प्रशिक्षण सुरू होईल अशी अपेक्षा असली तरी आधी लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेत अडकलेली पोलीस भरती आचारसंहिता संपली तरीही नसल्याची चिन्हे आहेत. जून अखेरीस मॅटचा निकाल लागला आणि मॅटने वय वाढवून दिले तर सरकारला पुन्हा अर्ज प्रक्रियाची लिंक हे सुरू करावी लागणार आहे आणि त्यामध्ये वेळ ते देतील, जो काही 3-4 दिवस किंवा 5 दिवस किंवा 10 दिवस देतील. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपली भरती ही तर ग्राउंड हे नक्की होणार आहे. ठीक आहे, कारण की सर्वांनी फॉर्म तर भरले आहे, ग्राउंड हे होणारच आहे. ठीक आहे, त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो आपलं एकच काम आहे, डेली रुटीनमध्ये आपलं ग्राउंड करणे, डेली आपला अभ्यास करणे, कारण की भरती ही केव्हाही होऊ शकते. कारण की जोपर्यंत ऑफिशियल साईट महापोलीसची जी आहे किंवा महा ITची जी ऑफिशियल साईट आहे त्यावर काही अपडेट येत नाही तोपर्यंत हे सुरूच राहणार आहे की या दिवशी ग्राउंड, या दिवशी लेखी किंवा या दिवशी काही होईल म्हणून. जोपर्यंत तुम्हाला हॉल तिकीटचा मेसेज, मेल किंवा हॉल तिकीट तुमचं प्रत्यक्षात येत नाही तोपर्यंत आपण 100% कोणतीच बातमी खरी समजवू शकत नाही की ही बातमी प्रत्यक्षात होईल म्हणून. कारण की आपल्याला माहिती आहे की 24 तारखेपर्यंत त्यांनी डबल फॉर्मवाल्यांचा काय केला आहे, फॉर्म हमीपत्र मागितलेलं आहे. आता ते शॉर्टलिस्ट करायला वेळ जाईल कमीत कमी 10 दिवस किंवा 8 दिवस जरी पकडले तरी विद्यार्थी मित्रांनो त्याला वेळ लागणार आहे. त्यानंतर हॉल तिकीट बनवणे वगैरे तरी वेळ लागणार आहे. पण अंदाज हा आपला अंदाज आहे, एक्झॅक्ट तारीख का असणार आहे ते तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला ऑफिशियल साईटवरच समजणार आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो काळजी नसावी, सर्वांनी डेली आपला रुटीन सुरू ठेवा आणि नक्कीच तुम्हाला यावर्षी वर्दी मिळेल जर तुम्ही कंटिन्युअसली डे बाय डे आपला मेहनतवर फोकस केला आणि डे बाय डे आपला रुटीन सुरू ठेवला. सातत्य महत्त्वाचं आहे आणि मेहनत महत्त्वाची आहे. धन्यवाद.